थंडीमध्ये येणाऱ्या बऱ्याच अशा भाज्या वापरून घरगुती कुकरमध्ये मसाला पुलाव बनवलेला आहे. रेसिपी अगदी सोपी आहे. एकूण एक तांदूळ सेपरेट झालेला आहे, खाली कुकरला सुद्धा पुलाव चिटकलेला नाहीये आणि त्यासोबत अशी चवदार कोशिंबीर. चला पटकन करूया रेसिपीला सुरुवात. तर इथे बघा, आधी सगळी तयारी करून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट, कांदा, सिमला मिरची, गाजर, टोमॅटो, फ्लॉवर, मटार, मटारचे दाणे, त्यानंतर फरसबी घ्यायची आपल्याला. तर फरसबी अशी क्रॉसमध्ये आपल्याला कापून घ्यायची आहे. बटाटा घेतलेला आहे एक, 2 तेजपत्ता. तर अशा प्रकारे सर्व आपल्याला कटिंग करून घ्यायचे. सगळे भाज्या आपल्याला उभ्या चिरायच्या आहेत आणि क्रॉसमध्ये तुम्हाला जमलं तर नक्की चिरून घ्या. तर इथे 1.5 ग्लास तांदूळ घेतला आहे मी, बासमती राईस घेतलेला आहे, बासमती पुलाव तांदूळ. तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो भिजत ठेवलेला आहे अर्धा तास. जर कुकरमध्ये आपण पुलाव बनवतोय, चला पटकन आता आपण तेल घालून घेऊया. तर इथे मी 2.5 पळी तेल घातले 1.5 ग्लाससाठी. खूप सुंदर हा पुलाव होतो. मन पण लावून बनवल्यावर जे काय आपण रेसिपी बनवतो ते सुद्धा सुंदर होते. तर इथे बघा, मी खडा मसाला वापरलेला नाहीये, तर मी डायरेक्ट बिर्याणी मसाला वापरला. इथे जिरं टाकलंय. जिरं तडतडलं की आपल्याला तेजपत्ता टाकायचा आहे, चिरून टाकायचा आहे. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर कांदे मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले होते. अर्धा पाव सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत मी, थोड्या थोड्याशा अशा, पण अर्धा पाव त्याचं प्रमाण आहे आणि 1.5 ग्लास तांदूळ आहेत. तर हे प्रमाण भाज्या पण आपल्या तेवढ्याच झाला पाहिजे जेवढा पुलाव आहे आपला. कांदा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा अगदी छानसा. चला, कांदा तेलामध्ये छान असा ब्राऊन झालेला आहे. लगेचच चिरलेला एक टोमॅटो कापून टाकून घेऊया आपण. तर इथे बघा, चिरलेला टोमॅटो सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. भाज्या आपल्याला सर्व तयारी करून घ्यायची आहे, म्हणजे फरसबी धुवायची आहे, सिमला मिरची धुवायची आहे, धुवून कापून व्यवस्थित ताटामध्ये ठेवायचा, म्हणजेच फोडणीच्या टायमाला घाई होणार नाही. सर्व तयारी झाल्यानंतर आपल्याला पुलाव बनवायला सुरुवात करायची आहे. तर इथे मी मस्त आरामात बसून असा पुलाव केलेला आहे. तर टोमॅटो फ्राय झाला की आपण सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या त्याच्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या टाकू शकता. जर तुम्हाला पनीर टाकायचं असेल तर पनीरसुद्धा तुम्ही इथे टाकून घेऊ शकता, पण मी इथे भाज्या टाकलेल्या आहेत सगळ्या. सर्व भाज्या आपल्याला 3 ते 4 मिनटं तेलामध्ये एक वाफ काढून घ्यायची हलकी. तर बटाटासुद्धा मी इथे टाकून घेतलाय आणि सर्व मिक्स करून आपल्याला तेल म्हणजे थोड्याशा भाज्या ह्या सगळ्या वाफवून घ्यायच्या आहेत.
चला तर भाज्या वाफवून झालेल्या आहेत. आता लगेचच मसाला ॲड करू. तर इथे मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे 1 चमचा. त्यानंतर आपल्याला धने पावडर टाकायची अर्धा चमचा. त्यानंतर लाल मसाला टाकायचा आहे. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर इथे मला बऱ्यापैकी तिखट हवा होता, आम्हाला झणझणीत लागतो जरा, म्हणून मी इथे 2 चमचे लाल मसाला टाकला आहे आणि हळदसुद्धा टाकली आहे अर्धा चमचा. व्यवस्थित सर्व बाजूने मसाले आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजेच ते परतून घ्यायचे सगळ्या बाजूने आणि मसाले जेणेकरून भाज्यांना लागतील. त्यानंतर इथे आपल्याला दही ॲड करायचं आहे. दह्याने मस्त असं टेस्ट येते, त्यामुळे इथे मी 2 चमचे दही ॲड केलेलं आहे. परत एकदा सर्व बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण अर्धा तास भिजायला ठेवलेला बासमती पुलाव राईस टाकणार आहे. तर हा राईस मी डीमार्टमधनं आणला होता. तो इथे तो बाहेर मार्केटमध्ये सुद्धा भेटतो. बिर्याणीचा आणि पुलावचा तांदूळ अलग असतो. तर मी ते पुलाव राईस मागवला होता आणि तो मी इथे भिजवून ठेवलेला राईस ॲड करते. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं. 1.5 ग्लासला मी बरोबर 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर गरम पाणीच आपल्याला पुलावमध्ये ॲड करायचं आहे. थोडंसं हलकं पाणी मी ठेवतीये, बाकीचं पाणी सर्व मी ॲड करणार आहे. सर्व बाजूने एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावायचं आहे. 10 मिनटं आपल्या एक शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि 10 मिनटं आपल्याला एक शिट्टी काढल्यानंतर लगेचच गॅस स्लो करायचा आहे 10 मिनटं. त्यानंतर कुकर बंद करायचा आहे. 15 ते 20 मिनटानंतर आपण कुकर उघडून जेवायला घेतोय. तर इथे बघा, बासमती पुलाव राईस रेडी आहे. आपला थंडीमधला पुलाव रेडी आहे खाण्यासाठी. त्यासोबतच कोशिंबीर, आहा हा, टेस्ट तर खूपच अफलातून झालेली. सुगंध, टेक्स्चर खूप छान दिसतं ह्याचं. तुम्ही सुद्धा रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कुकरमध्ये असा झटकेपट पुलाव नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास Smita's vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.